कुळगाव बदलापूर नगरपरिषद क्षेत्रात यंदा गणेश विसर्जनाचा सोहळा उत्साहात आणि शिस्तबद्ध वातावरणात पार पडला. ढोलताशांच्या गजरात, पारंपरिक पोशाखात व गुलालाच्या उधळणीत भक्तांनी गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात बाप्पाला निरोप दिला. यावर्षी नगरपरिषद हद्दीतून एकूण 17,511 गणेश मूर्तींचे विसर्जन झाले. यात 3795 दीड दिवसांच्या, 2954 5 दिवसांच्या, 7509 7 दिवसांच्या आणि 3110 10 दिवसांच्या मूर्तींचा समावेश होता. घरगुती मूर्तींसह 43 सार्वजनिक मूर्तींचाही यात समावेश होता. यामध्ये पर्यावरणपूरक शाडू मातीच्या तब्बल 2247 मूर्ती विसर्जित झाल्या. विसर्जनासाठी शहरात 10 नैसर्गिक स्थळे आणि 8 कृत्रिम तलावांची व्यवस्था करण्यात आली होती. या कृत्रिम तलावांमध्ये 4992 मूर्तींचे विसर्जन करण्यात आले. नागरिकांच्या सोयीसाठी लाइटिंग, बॅरिकेडिंग, CCTV, अग्निशमन यंत्रणा, वैद्यकीय पथक, तराफे आदी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली अधिकारी, कर्मचारी आणि नगरपरिषदेचे प्रशिक्षित पोहणारे तैनात असल्याने विसर्जनाची प्रक्रिया सुरळीत पार पडली. उल्हास नदी परिसरात मोठ्या प्रमाणात विसर्जन होत असल्याने तेथे विशेष बंदोबस्त ठेवण्यात आला होता. बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशनच्या कडेकोट सुरक्षा व्यवस्थेमुळे विसर्जन शांततेत पूर्ण झाले. अनिरुद्ध बापू अकादमीने विसर्जन व्यवस्थेत सक्रिय सहकार्य केले, तर डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानने निर्माल्य वेगळे करून खतनिर्मितीचा उपक्रम राबवला. नागरिकांनी या नियोजनाबद्दल समाधान व्यक्त करत नगर परिषदेच्या प्रयत्नांचे कौतुक केले.